swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे श्री सीताराम मुंजोबा महाराजांची यात्रा संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माघ पौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री सीताराम मुंजोबा महाराजांची यात्रा संपन्न झाली. यावेळी सकाळी अंतुर्ली ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश तराळ यांच्या हस्ते मुंजोबाची पूजा करण्यात आली. यावेळी सरपंच सुलभा शिरतुरे, उपसरपंच गणेश तराळ, पोलीस पाटील किशोर मेढे व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी यात्रेत वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने लावण्यात आले होते. तसेच नारळ, फुले व पूजेची दुकाने, गृहोपयोगी सामानाची दुकाने, खेळण्याची दुकाने, खाण्याच्या वस्तूची दुकाने, लेडीज सामानाची दुकाने, बर्फ गोल्याची दुकाने, पाणीपुरीची दुकान यासारखे अनेक दुकाने यात्रेत लावण्यात आली होती. तसेच आकाशी पाळणे सुद्धा लावण्यात आले होते. यावेळी दूरदूरून मुंजोबाची यात्रेसाठी भाविक भक्त आले होते. यावेळी मुंजोबाच्या मंदिरासमोर भंडारा ठेवण्यात आला होता. यावेळी भाविक भक्तांनी भंडाऱ्याचा व दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी गावातून काठीमाय काढण्यात आली होती. यावेळी लोकांनी यात्रेचा आनंद घेतला. यावेळी यात्रेत पोलिसांचा बंदोबस्त होता. तसेच संध्याकाळी मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुंजोबाचे दर्शन घेतले. अशा प्रकारे अंतुर्ली येथे श्री सीताराम मुंजोबा महाराजांची यात्रा उत्सव संपन्न झाला. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.